अपेक्षा करतो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे वाक्य तुमचे शंभर टक्के आयुष्य बदलून टाकतील. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये सुंदर बनायचे असेल तर ज्या समाजात तुम्ही वावरता तिथे स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे विचार सदैव लक्षात ठेवा. नंबर पहिलं म्हणजे माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नये. पहिलं म्हणजे जुने कपडे, गरीब मित्र, साधे राहणीमान आणि जुन्या विचारांचे आई वडील. नंबर दोन, जोडीदार गरीब असला तरी चालेल पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा, कारण गरिबी हटवता येते पण वाईट माणसांसोबत आयुष्य घालवणे खूपच अवघड होऊन जाते. नंबर तीन, आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य. नशीबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचा हात असतो. नंबर चार, आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र अवश्य असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. नंबर पाच, लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची चोरी होऊ शकत नाही, म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. नंबर सहा, श्रीमंतांपेक्षा गरिबांशी मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानात नेतो. नंबर सात, पोटामध्ये गेलेले विष एकाच माणसाला मारतं पण कानामध्ये गेलेलं विष सगळी नाती संपवून टाकत असतं. नंबर आठ, जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरून जातात की तो कोण आहे. तर नंबर नंबर नऊ म्हणजे कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधीही तुमचे मन पटणार नाही. जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ घ्या, विचार करा, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. आपल्या यशाचा रुबाब आपल्या आई वडिलांसमोर कधीही करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलं आहे. नंबर बारा, माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधीही कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. फोटो काढायला एक सेकंद लागतो पण इमेज बनवायला अख्खं आयुष्य कमी पडतं, म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या. नंबर चौदा, जोपर्यंत तुम्हाला कोणीही विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कोणालाही देऊ नका. नंबर पंधरा, गरिबांच्या मध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशांबद्दल कधीही उल्लेख करू नका.
नंबर पंधरा, जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका आणि स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्यांची. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणं बंद करा, नाही म्हणता आलं पाहिजे. आयुष्यामध्ये असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजे. नंबर अठरा, जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद घेत नाही तर ती गोष्ट लगेचच थांबवा आणि परत कधी तसं करू नका. ते पैसे लवकर देऊन टाका जे दुसऱ्या व्यक्तीला आठवण्यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधीच त्याला परत द्या. हे तुमच्या प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देतो. एकसारखे दोन पेक्षा जास्त कॉल कुणालाच करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर समजून जा की त्यावेळेस काहीतरी महत्त्वाचं कामामध्ये ते असणार आहे. अरे तुम्ही अजून लग्न का नाही केलं किंवा अरे तुम्हाला अजून मुलं का नाही असे प्रश्न विचारू नका. तुम्ही स्वतःचे घर का नाही घेतलं किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेत किंवा हा तुमचा प्रॉब्लेम नाही. जर कोणती व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणं हे वर्तन अयोग्य आहे. कधीही वेळेवर आणि नशिबावर घमेंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचे बदलत असतात. नंबर चोवीस, कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्या झाडाला दगड देखील मारतात. नंबर पंचवीस, जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावे लागते. जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात. नंबर सव्वीस, कुणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो ना तितका मान श्रीमंतांच्या घरात मिळत नाही. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलेला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळत असते. नंबर अठ्ठावीस, कुणालाही वजनावरून कधीच कोणाला बोलू नका, त्याचा काही एक अर्थ नसतो. फक्त एवढेच बोला, तुम्ही खूप छान दिसता.
नंबर एकोणतीस, जर तुमचा कलीग तुम्हाला सांगतो की मला डॉक्टरला भेटायचं आहे तर त्याला हे नक्की विचारू त्याला हे विचारू नका कशासाठी, फक्त एवढेच विचारा, I hope तुम्ही ठीक आहात. स्वतःच्या पर्सनल आजारांबद्दल सांगण्यासाठी त्याला असहज स्थितीमध्ये टाकू नका. नंबर तीस, शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढंच कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे. काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि इतकं गोड बोलतात की काय इतकं काही लोक इतकं गो तोंडावर इतकं गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाही कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. सॉरी. लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर तेच लोक तुमच्या डोक्यावर बसतील. नंबर तेहतीस, पूर्ण नऊ महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखावेल. नंबर चौतीस, कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त लोक असतात. जेव्हा तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल जेव्हा कोणी तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल तर स्वतः त्यांच्या मोबाईलवर उजवीकडे किंवा डावीकडे स्वाईप करू नका. तुम्हाला माहीत नाही की पुढे त्यांचे पर्सनल फोटो असतील. नंबर छत्तीस, लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका, त्यांना त्यांचे बोलणे पूर्ण करण्याची संधी द्या. नंबर सदोतीस, तुम्ही जर तुम्ही एखाद्याला खूप दिवसानंतर भेटत असाल तर जोपर्यंत ती व्यक्ती त्या गोष्टीबद्दल बोलत नाही तोपर्यंत त्यांना त्यांचा वय किंवा त्यांचा पगार विचारू नका. नंबर अडतीस, तुमच्या मागे येणाऱ्या व्यक्तींसाठी कायमच दरवाजे उघडे ठेवा. याच्याने काही फरक पडत नाही की तो मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर, तुम्ही नॉर्मली कोणाही सोबत चांगलाच व्यवहार करा. नंबर एकोणचाळीस, वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर करा. लक्षात ठेवा की तुम्हाला जो सहा दिसत आहे तो समोरून येणाऱ्या व्यक्तींसाठी नऊ दिसतो. जर कोणी तुमची मदत करत असेल तर त्याला धन्यवाद नक्कीच म्हणा. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर ते आत्ता पैसे देत असतील तर नेक्स्ट टाइम तुम्ही पैसे देण्याचा प्रयत्न अवश्य करा. जर कोणीही तुम्हाला लंच किंवा डिनर देत असेल तर तुम्ही मेन्यूवर महाग जेवणाची ऑर्डर करू नका. जर शक्य असेल तर त्यांनाच त्यांच्या आवडीचे जेवण तुमच्यासाठी ऑर्डर करायला सांगा.
चाळीस. आकाशामध्ये उडणारे पक्षी सुद्धा कधी घमेंड करत नाहीत, कारण त्यांनाही माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही. शेवटी जमीन जमिनीवर यावेच लागणार आहे. आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट बघतो, पण उन्हाळ्यात त्या सूर्याचा आपण तिरस्कार करतो. नंबर बेचाळीस. भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते, धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून चूक न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. इतरांसाठी वेळ नसेल तर एवढं वस्त व्यस्त राहू नका की कोणीही गृहीत धरेल की इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कोणीही गृहीत धरेल एवढे स्वस्त होऊ नका. जीवनातील वाईट काळच दाखवून देतो की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं, तर कोण सावरण्यासाठी येतं. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कुणा कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथंच राहतात. निंदा आणि टीका वाट्याला यायला हवी, फक्त स्तुतीच ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग बंद होतात. जीवनामध्ये एक गोष्ट खूपच महत्त्वाची आहे, जोपर्यंत आपण चालणं थांबवत नाही तोपर्यंत आपण किती हळू वेगाने चालत आहोत यामुळे काही एक फरक पडत नाही. जर पळून पळून थकला असाल तर चालत राहा, पण थांबा तेव्हाच जेव्हा तुम्ही तुमचे लक्ष गाठाल. आपल्याला त्याच गोष्टी मिळतात ज्यावर आपण लक्ष केंद्रित करतो, म्हणून तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यावरच लक्ष केंद्रित करा. नंबर पन्नास. जेव्हा तुम्हाला थकल्यासारखे वाटेल तेव्हा प्रेरणा देणाऱ्या गोष्टी आठवा आठवा आणि जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास वाटणार नाही तेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांवर आठवा लोकांना आठवा. जीवनात कधीच कोणाला दोष देऊ नये, कारण चांगले लोक आनंद देतात आणि वाईट लोक अनुभव देतात. नंबर बावन्न. तुमच्यावर कितीही किती लोक विश्वास ठेवतात किंवा ठेवत नाही हे महत्त्वाचं नाही, तर तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. नंबर त्रेपन्न. जीवन जगण्याचे दोन नियम आहेत. पहिलं फुलासारखं बहरावे आणि दुसरं सुगंधासारखे पसरावे. नंबर चोपन्न. जे प्रयत्न न करता मिळतं ते जीवनभर टिकत नाही आणि जे जीवनभर टिकतं ते प्रयत्न न करता मिळत नाही. नंबर पंचावन्न. कमजोर लोक बदला घेतात, शक्तिशाली लोक माफ करतात, तर बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा दुनियेतील माणसं दाखवतो. जर तुम्ही गरज नसलेल्या गोष्टी विकत घेत असाल तर लवकरच तुमच्या गरजेच्या गोष्टी विकण्याची वेळ येईल. तुम्हाला तुमचा पगार श्रीमंत बनवत नाही, तर तुमची खर्च करण्याची सवय श्रीमंत बनवते.
एक गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा, तुमचे आनंदी राहणे तुमचे वाईट चिंतणाऱ्यांसाठी शिक्षा असते. आपल्या जीवनावर कधीही नाराज होऊ नका. काय माहीत तुमच्यासारखे जीवनमान दुसऱ्यांसाठी एखादे स्वप्नवत असेल. जीवन ना भविष्यकाळात आहे ना भूतकाळात, जीवन तर फक्त या क्षणात आहे जो तुम्ही जगत आहेत. नंबर एकसष्ट. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर व्हिडिओ कसा वाटला अवश्य सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन वेगवेगळे व्हिडिओ दिलेले आहेत, ते व्हिडिओ देखील तुम्ही संपूर्ण पहा. तर नमस्कार, पुन्हा भेटूया लाईव्हमध्ये. बाय.